असं गाणं बोलायचं नाही.
काय थोबड काय थोबड पडीन काय म्हणजे म्हणजे थोबड म्हणजे हा?
काय म्हणजे काय म्हणजे का म्हणजे काय तुझ्या म्हणजे बाई पटली नाही?
बाई पटली नाही म्हणजे बाई मला गवळण पटली नाही.
अरे अ! असं म्हणायचं असतं.
काय खादा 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 ह्या मला झाली राधा झाली ना अमकी झाली न पलन झाली, राधा कुठे गेली ना अमकी झाली न पलन झाली न बिस्टन झाली. हा कोणती राधी कोणती राधी ती?
आणि राधा बिकडे फाले नाही दिसते राधी राधी का राधी म्हण ना, राधी म्हण ना.
हे कोणती राधी ती? बाई लगेच तोंडात.
हा आणि मग काय
अरे गार ठेकी ती काय डोकं बी काय का?
गोबडगार ठेवून गेलो तो आलो.
हा बाई अहो मला गवळण पटली नाही म्हटलं, तेच म्हणलं बाई पटली नाही.
हा <laughs> असं म्हणायचं. काय म्हणले? बाई पटली नाही म्हणतो मुडद्या.
पटकन गवळण म्हणा
तुला काय म्हणू सा तुला बाई?
मूर मूर्त्या
हा मुडद्या म्हणले.
बाई
हो काय करू?
मला तू या गावात मूर्त्या कोणी म्हणलं नाही आणि तू मला मूर्त्या म्हणते.
हा म्हणले.
वरून आणते बी. बाई खल्लास करून टाकीन.
म्हणजे मला इतक्या रात्रीचं खल्लास करायसाठी बोलू लागतो इथं.
तो म्हणते का
आणि तू काय मा बापात जावय का? हा?
बाई
त्या बाई हा, हाणून आमची आनंद मानची गोळी नाहीये. हाणायला मार
इंच्या इंच्या आईला इंचे अयो
काय इंच आणि इंच म्हणजे शिवाय देतो वय रे उंडग्या.
गुंडीच्या
हा उंडग्या म्हटले. आई आई बाबू ए, उलटी होईन मला, उलटी होईन, उलटी
बोललं म्हणते
इकडल्या तोंडात आलं, इकडल्या इकडल्या इकडल्या.
लवकर रडत हा?
बाई तुझा चोळा मोळा गोळा करून त्या तळ्यात नेऊन टाकीन.
कुठं तळय?
ते इथं तळ्यात फेकून ये. अमर धामे बाई हाय हा अमर धामात टाकीन.
हा काय करशील मला अमरधाम मध्ये?
हा
आता बरं वाटतं का? गार गार वाटतं.
दादा
बरं चाललंय, बरं चाललंय.
आता गार वाटतं.
यो टेम्पो पाय टेम्पो.
कोणला टेपू म्हणतो रे?
हा ये ना अशी इकडे ये.
हा
आईला इंचे ये ये अशी
कुठे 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 बोलतो? कुठे बोलितो?
ये अशी.
कुठे?
हा बाय माझं चालू
हा काय बोलतो काय मला? काल बोलतो
तो म्हणती
अय, माणूस कोण आहे?
मला काय माहिती कोण तू?
कोण तू?
कोण रे तू?
कोण रे?
ए रताळ्या,
ए झाडे
कोण रे तू याला
कोण रे तू? हा यो कोण?
संजय, तुला बोलतो ते बोलतो का आला? अरे त्याला पुढारी म्हणते भाऊ.
आमच्या गावात असेच आहे
अय,
काय
भाऊ.
आमच्या गावात असेच मध्ये
बुड्या अण्णा
अय, संजय तुला बोलतो ते बोलतो काय? अरे त्याला पुढारी म्हणते भाऊ.
आमच्या गावात असेच आहे
अय
काय
भाऊ.
अय, कोणाला मारलं तू?
काय तुला मारलं?
तुला अय, अरे कार्य करू नको, अरे कार्य करू नको, शांत राहा जरा, तोंड फोडून टाकीन.
यो यो याला मारलं, याला. तुला तुला नाही मारलं, त्याला मारलं. आणि तू कोण रे?
अयो
हा कोण रे?
ए, कोण रे तू? काय म्हणे?
हे बघ,
रहिमान्या बाई, आमच्या गावचा कोलाटी आहे. हा तलाठी.
अरे काय
कोणाला करते म्हणजे? तू कोणाला बोलतोय?
तू कोणला बोलतो बाई?
तू कोणाला बोलतोय?
को- कोणाच्या गावात दम देते?
आतापर्यंत मला कोण
त्या कोणाच्या गावात दम देते?
कोणाच्या गावात दम देते बाई?
कोणाच्या गावात दम देते? तू फक्त याला हाणून पाय, तू याला फक्त याला हाणून पाय.
तुझा आहे ना?
तू तू जा ना आमच्या गावामध्ये. तू हाणणार आहे का?
हा आणलं,
तू हाणून पाय फक्त.
अय,
तू हाणणारच आहे का? हाणून पाय फक्त. आता ते जगणार नाही. तू थांब रे. आमच्या गावामध्ये तू हाणणार आहे का?
हा आणलं.
तू हाणून पाय फक्त.
अय,
तू हाणणारच आहे का? हाणून पाय फक्त. आता ते जगणार नाही. तू थांब रे.
बाप्पा मला
थांब ना, ते जगणार नाही. तू फक्त तू थांब रे, मला राग येऊ दे ना.
अय, अरे तू काय करतो? राग येतो तुला?
तू थांब ना, मला राग येऊ दे ना.
तू काय बाई, तू जगायचं नाही बरं का?
हा कोणला आणतो?
तुला सांगतो मी, बेकार माणूस आहे, बेकार माणूस आहे तो, लय बेकार आहे.
कोण माणूस? कोणता माणूस?
हा यलमा संजय.
कोणता माणूस लागतो? जन्म संजय असू ना म्हणजे असो, कोणी असू मी भेट नाही तुझ्या.
हा बरडावरचा येत नाही. ये बे, ए, जाऊ दे, लाड काय तू?
ए, मी नाही भेटते तुला.
ए, हा कोण आहे?
तिला सांग, तिला सांग कोण आहे. सांग तिला म्हणा कोण आहे म्हणा.
हा बाई, हा बाई कोण?
तिला समजून सांग कोण आहे म्हणा. मला ओळखलं नाही अजून तो.
हा बाई कोण आहे?
अरे एवढ्या गावात बाई बाई काय करतो समजून सांग ना तिला.
एवढ्या का? हा बाई एवढ्या मला एवढ्या का बोलतो ना, एवढ्या बोलतो, थांब ना, एवढ्या.
नुसता बाई बाई करतो. बोल ना पुढचं. कधी बोलतो? बोलतो कधी? तिला सांग, तिला सांग कोण आहे.
हा कोण आहे?
सांग तिला म्हणा कोण आहे म्हणा.
हा बाई, हा बाई कोण?
तिला समजून सांग कोण आहे म्हणा. मला ओळखलं नाही अजून तो.
हा बाई कोण आहे?
अरे एवढ्या गावात बाई बाई काय करतो समजून सांग ना तिला.
एवढ्या का? हा बाई एवढ्या मला एवढ्या का बोलतो ना, एवढ्या बोलतो, थांब ना, एवढ्या बोल का?
नुसता बाई बाई करतो. बोल ना पुढचं. कधी बोलतो? बोलतो कधी?
तुझी मुंगी येते डोक्याला. बाई
बोलतो कधी? बोलतच नाही.
काय बोलू म्हणू काय पुढचं काय बोलू?
नुसता बाई बाई करतो.
हा बाई साप, हा बाई तो तुम्हाला बोलते ना, इतका बेकार.
एवढं तर जागरण संपत काय?
मला आम्हाला थंडी वाजली.
काय रे जमाना तिथून बाई गवळण झाली पाहिजे चांगली.
कोण?
हा.
लगेच लगेच.
हा आणि मला माझी.